इसाने कांबळे गावात का गोवंश हत्या करणाऱ्यांना गोरक्षकांनी हात पकडले महाड तालुक्यातील इसाने कांबळे गावात का गोरक्षकावर हल्ला महाड तालुक्यातील इसाने कांबे गावात गोवंश हत्या झाल्याचे पाहायला मिळत आहे गोरक्षक सागर साळुंखे दिनेश दरेकर जयेश जगताप आणि सुमित दरेकर कोलादपूर या गोरक्षकांना इसाने कांबे गावात गोवंश हत्या होणार आहे अशी माहिती मिळतात पोलिसांच्या मदतीने गोरक्षक इसाने कांबे गावात पोहोचले आणि गोवंश हत्या झालेल्या ठिकाणी असलेल्या संशयित पाच आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले मात्र त्या ठिकाणी जमलेल्या मुस्लिम जमावाने पोलिसांसमोर गोरक्षकावर हल्ला केला यामध्ये गोरक्षक दिनेश दरेकर जखमी झाला असून त्याला महाडच्या रानाडे हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले आहे या गोवंश हत्येमुळे महाड पोलादपूर तालुक्यात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात आर सी पी दल तैनात करण्यात आले होते मात्र काही वेळेनंतर वातावरण शांत झाल्याचे पाहायला मिळत आहे या घटनेचा पुढील तपास सी पोलीस स्टेशनचे ए पी आय जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार करीत आहेत ब्युरो रिपोर्ट स्वराज लाईव्ह महाड रायगड भविष्य कत्तल होणार आहे त्यांची कुर्बानी होणार आहे त्यासाठी आम्ही प्रॉपर पोलिसांच्या समवेत तिथे पोहचलो जे काय कारवाई होती ती पोलिस कारवाई व्यवस्थित चालू होती अचानक दोन ते चार मिनिट त्यांचा जमा झाला आमच्या गाड्यांच्या चाव्या काढल्या आणि त्यांनी डायरेक्ट चार्ज चालू केला पोलिसांच्या समवेत पोलिसांवरती पण त्यांनी धक्काबुक्की केली आणि मारझोड त्यांनी चालू केली आज सकाळी साधारणपणे सव्वा नऊ वाजता एक माहिती मिळाली होती गोपनीय बातमीदारामार्फत किसाने कांबळे या गावामध्ये एक गोवंश कापला जात आहे म्हणून मी स्वतः आणि आमचे स्टाफ घटनास्थळी पोहोचलो होतो आम्ही पंचनामा कारवाई करत असताना त्या ठिकाणी तीन चार गोरक्षक आले आणि त्यामुळं त्या ठिकाणी असणारे कसाई आणि गोरक्षक यांच्यामध्ये मारामारी झाली लाता बुक्क्यांनी मारहाणीमध्ये एक गोरक्षक जखमी आहे सध्या तो उपचार घेत आहे आणि त्याची प्रकृती चांगली आहे आतापर्यंत आम्ही पाच आरोपींना ताब्यात घेतलेला आहे या गुन्ह्यामध्ये बारा ते पंधरा आरोपी आहेत घटनास्थळावरून काही वाहनं मोबाईल गुन्ह्यामध्ये वापरलेली चारचाकी गाडी जप्त केलेले आहे तालुका पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून आम्ही आवश्यक ते सॅम्पल तपासण्यासाठी कलेक्ट करून घेतलेले आहेत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे